गुड मॉर्निंग मित्रांनो. काय झालं आहे तुम्हाला सांगतो, चालला खरा हिवाळा आहे. आता धाबा भरलेत, आता हिवाळा चालू झाला आहे. म्हणजे दिवाळी संपून पंधरा म्हणजे तुळशीची लग्न झाली, तुळशीची लग्न झाली, सगळं झालं आहे. आणि तुम्हाला सांगतो आता खरं तर ह्या महिन्यामध्ये, आत्ता महिना चालला आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर आहे, नोव्हेंबर आहे आज. तर नोव्हेंबरमध्ये तुम्हाला सांगतो अशी कडाक्याची थंडी पडायला पाहिजे होती, कडाक्याची थंडी. थंडीचं तर नावच नाही मित्रांनो, ह्या घोळच कळा नाही नेमका ऋतू चाललाय कुठला तीच कळा नाही. पाऊस बी पडतोय, कडक ऊन बी लागते, डोक्यावर एवढं ऊन लागते, असं वाटतं की कडक उन्हाळा मे महिन्यात चालू आहे. आणि अचानक प- रात्री थंडी बी वाजते. ऋतू कुठला चालला हेच काय कळा नाही. आत्ता बघा मी सकाळ सकाळ आलो होतो पळायला, आता घाम प्यायला पाहिजे, टी शर्ट ओला झाला आहे आणि वजन वाढलं दिवाळी गोड खाऊन. काय झाले, च- मागच्या एका महिन्यामध्ये वजन चेक केलं होतं, एक <clears throat> त्र्याण्णव किलो वजन झालं होतं, म्हणजे कमी झालं होतं. आणि दिवाळीचा म्हणजे हे महिना गेला ना, आत्ता चेक केले मी तर फार सत्त्याण्णव साडेसत्त्याण्णव किलो वजन झाले, म्हणजे साडेचार ते पाच किलो वजन फक्त गोड खाण्यानं वाढले मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण कमी कसं करायचं म्हणून वर्कआउटला आलो होतो, थोडी एक्झरसाईज केली, वर्कआउट जरा केला आहे तास दीड तास, आणि जाणं येणं कमीत कमी पाऊण तास आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनटं जायला लागतात, पंचेचाळीस मिनटं यायला दीड तास, आणि एक अर्धा तास वर्कआउट म्हणजे दोन तास कंप्लीट जातात. लांब जाते. मागच्या वेळेस बी केलं होतं मी, सोळा किलो वजन कमी केलं होतं, तीस टार्गेट धरले. आता लांब जायचं आणि लांब यायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं मित्रांनो, ही ऋतूची जी काय झाली ना घोळ, तर आता ऋतू काय व्हायला लागला आहे हे बघा, आत्ता चालला आहे हिवाळा, ह्या हिवाळ्याचं तर नावच नाही आणि इतकं कडक ऊन पडतंय. आत्ता बघा ना, <clears throat> आता साडेसात पावणे आठ झाल्या होत्या आणि इतकं कडक ऊन लागलं होतं, हा घाम नुसता मरणाचा आला, ह्या तोंडाला चपका लागलं ऊन. आणि अचानकच काय झालं, असं झालं ना की जणू का पावसाळ्यात कसं वातावरण असतं, अं, एकदम आबाळ आलं, पाऊस पडायला लागला, काळं भंगार आबाळ येतो, तसं आबाळ दोनच मिनिटात झाले, म्हणजे सूर्य गडबच झाला, कुठं आकाशात सूर्य दिसत नाही. वर बघा कुठं सूर्य दिसतोय का, इथं ह्या बघा ताराच्या वर सूर्य आता दिसत होता, सूर्यच गायब झाला. आता काय झालं, सूर्य गायब झालाय म्हणजे नेमका ऋतू चाललाय कुठला हीच कळायला साधन नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक पुढचं तुम्हाला लोकेशन मी दाखवतो आहे मोबाईलमध्ये, मग तुम्हाला कळेल. हे बघा हे मित्रांनो वातावरण आताचं, म्हणजे हे वातावरण बघितलं तुमच्या लक्षात येईल. आता हा कच्चा रस्ता आहे, ही रस्ता चालला ह्याला मोरगाव रोडला तिकडे जोडणार आहेत. रस्त्याचं मोठं काम चालू आहे. इथून रेल्वे लाईनच्या त्या मेडिकल कॉलेजपासून तिथून महिला हॉस्पिटलच्या इथून खाली बोगदा पाडायचा आहे, भुयार पाडणार आहेत मोठं. आणि हा रस्ता चालला आहे, हा रस्ता असाच लांब मोरगाव रोडला जाऊन जोडणार आहेत. तर आता ही डांबरी होता पहिला एक छोटासा कच्चा रस्ता, पण आता ह्या कच्च्या रस्त्याचं मोठ्या रस्त्यामध्ये रूपांतर लागलेत करायला. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हे वातावरण बघा, म्हणजे झाले काय पावसाला तीच कळणार नाही. आणि पाऊस बी पडतोय, अचानकच पाऊस बी येतोय. काल बी पाऊस पडला, सकाळ सकाळ वातावरण झालं पावसाचं. पण मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, वातावरण पडलं खरं आहे, ऊन पडलं होतं त्यावेळेस जरा हे वाटलं होतं, घाम्या घुमणे झालं होतं, पण आता जरा शिरावळ पडले, म्हणजे छान वाटायला लागले, फ्रेश वाटायले. आणि सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो चाललं नाही इतकं फ्रेश वाटतं, अंगातून घामी निघाला ना एकदम भारी भारी वाटतंय. काय बी करून वजन आपल्याला आठ किलो ते दहा किलो कमी करायचंच, करायचं म्हणजे करायचंच. लय ढेपाळून गेले सगळे काही अंगर हिन सगळं जड झाले. मनाला वाटलंच आपल्या जड वाटायले ना, म्हणजे शंभर टक्के ओळखलं मी, जड आपले शरीर झाले म्हणजे शंभर टक्के आपले वजन वाढले. आणि जेव्हा चेक केलं तेव्हा कळलं खरंच की राव सत्त्याण्णव साडे सत्त्याण्णव किलो वजन झाले. आश्चर्याची बाब आहे हो. मित्रांनो काय होतंय सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण व्यायामाला उठायचं म्हणतोय, काय खरं नाही बघा. उठता आज उठल उद्या उठेल, जाऊ दे आजचे दिवस झोपू, एक दिवस झोपू, दोन दिवस झोपू, असं म्हणत म्हणत तुम्हाला सांगतो माणूस चार चार सहा सहा महिने असं ढकलतोय. नाही आजचे दिवस झोपायचं आता उद्याच्याला उठायचं, आजचे दिवस झोपायचं आता उद्याच्याला उठायचं, असं म्हणत म्हणत माणूस तुम्हाला सांगतो झोपेतनं काय उठत नाही, तसाच गोहरत पडतो. थोडासा जरा दोन तीन दिवस सवय लागली ना सकाळी उठायचा त्रास होतोय, पण एकदम फ्रेश वाटतंय. थंडगार हवा, सकाळ सकाळ गार सुटलेली हवा असते आणि ह्या वातावरणात, मोकळ्या वातावरणात इतकं छान वाटतंय ना मित्रांनो फिरायला, फ्रेश वाटतंय. एकदा फिरून बघा तुम्ही, फक्त कंटाळा करू नका, कारण आता आजार असले जडायला लागलेत, ब्लड शुगर, रक्तातली साखर म्हणजे साखरेचं प्रमाण असू द्या किंवा बी पी असू द्या, असले आजार लागलेत जडायला, त्याच्यामुळे फिरलेलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी दाखवत होतो ना आता ते जे बोगद्याचं काम चालू होतं ना, हे बघा हा बोगदा म्हणजे आता खोदकाम चालू आहे, हे बघा हा खोदले आणि हे बघा हे इथून इथूनच बोगद्याचं काम चालू झालं आहे. म्हणजे ही जी बिल्डिंग आहे ही दादा पाटील नगर एरियातली, ह्या एरियापासून हे बघा आता हे असंच खोदलं आहे, म्हणजे खोदत खोदत चालेल. हे दिसतंय का रस्ता खोदलाय, आता हे असंच खोल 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 खाली आता खोल नेणार आहेत. आता इथनं पुढं खाली खोदत खोल न्यायचं आहे, पण आता इथं काय केलं आहे ह्यांनी रस्त्याचं काम इथं बंद आहे आता सध्या, पण इथून आता इथून आणखीन जास्त खोदणार. आता इथे जेवढं खोल दिसतंय ना ह्याच्यापेक्षा जास्त आता खाली खाली खोल याची वाढत जाणार आहे. हां चला मित्रांनो, बास झाला ब्लॉग आता, एकदम मस्त वाटलं सकाळ सकाळ, थोडं पळतोय चालतोय, फ्रेश वाटतंय जरा. आणि खरंच उठत जा झोपेतून लवकर, एकदम छान वाटतं हिरवगार. आणि करमणूक करीत जा जाताना, म्हणजे एकटं जरी असलात ना तरी मोबाईलवरती गाणे लावा, फक्त ब्लूटूथ नका वापरू, कारण कानाच्या पडद्याला त्रास होतो आणि लक्ष आपलं सारखं त्या कानात ब्लूटूथ लावलं ना की साईडनं जाणारे वाहनं असतील कुठं काय असेल ह्याच्याकडे लक्ष लागत नाही, त्याच्यामुळं ब्लूटूथ वगैरे काय वापरू नका. गाणी लावायची असेल मस्तपैकी सुंदर साधी गाणी लावा आपली, जुन्या काळातली ओल्ड गाणी, मोहम्मद रफीच्या काळातली, किशोर कुमारची गाणी, लता मंगेशकरची गाणी, अशी ह्यांची गाणी लावा आणि खिशामध्ये मोबाईल ठेवा आणि मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत रमत गमत वॉकिंगला जा. चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया, बाय.